हा.
नमस्कार.
नमस्कार सगळ्या भाऊ.
आज दाजीने सुट्टी टाकलेली आहे. दाजी घरी दिसते तुम्हाला आज.
इकडे.
कामावर जायचं होतं आज बरं का, पण
पडशील दमाने जरा पड.
आता उदया सासूबाईचं म्हणजे ऑपरेशन आहे ना, म्हणून मग आज दवाखान्यात जायचं होतं. पण काय झालं आता तिकडून योगिता उशिराच निघाली ना, उशीर झाला म्हणजे आता काय एस टी सापडी नसेल, त्याच्यामुळे मग येता करता डायरेक्ट मग आता इथं येऊन श्रीगोंद्याला जायचं म्हणल्यानंतर मग उशीर झाला असता आणि श्रीगोंद्यात जे काम करायचं होतं ते झालं बी नसतं. आणि मग डायरेक्ट योगिताला श्रीगोंद्यात बोललं आणि मग मी इकडून तरी बी मला इकडून निघायला पाच वाजल्या बरं का, टाईम भरपूर झाला. पण गेल्यावर काम झालं. पण आता कसं आहे, काम होता होता भरपूर टाईम गेला तालुक्यात, निघता करता टाईम झाला, येता करता अंधार पडला इथं. आणि मग आता म्हणलं अंधारा इंधाराचं जायचं कसं, बरं ती काय जवळचा प्रवास नाही की बाबा इथून टपकरी गेलं तिथं लगेच, का दहा पंधरा किलोमीटर आहे का वीस किलोमीटर आहे, तालुक्याचं अंतर एवढं आहे की बाबा चला गेलं ना आलंय माघारी, असं नाही ना काय.
म्हणून आज तर काही जाणं झालंच नाही.
म्हणजे हायवे रोड आहे, अख्खा हायवे रोड आहे. हायवे रोडने रात्रीचं टू व्हीलर घेऊन जाणं, वाहनं तुम्हाला माहिती आहे हायवे रोडने कशी इथं रात्रीचा प्रवास म्हणजे सोपा नाही. वाहनं बांगा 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 चालत्यात, दिवसा वेगळी, आणि त्यात रात्रीचं जायचं म्हणल्यावर जरा अवघड. मग राजूला फोन केला, म्हणलं उद्या लवकर येतो, जेवढं म्हणजे आपल्याला इथून लवकर तिथं पोहोचता येईल तिथं तेवढं आपल्याला लवकर उद्या पोहोचायचं. उद्या म्हणजे ऑपरेशन आज झाली धावपळ जास्त. आता योगिता बी सकाळी मला वाटतं का का म्हणजे सकाळी बा अकरा का बारा वाजता निघालो तिथून, पण एस टीने त्यांनी यायचं म्हणल्यानंतर मग जरा टाईम होतोच. टू व्हीलरवर वेगळी गंमत आहे, वेगळे म्हणजे माणूस जरा टायमिंगशीर पोचतं, आणि एस टीने प्रवास करायचा म्हणल्यावर मग टाईम लागतो भरपूर. आणि त्यात आता पिंकी आणि राजभाऊ दोघंच, आणि त्यात उद्या ऑपरेशन, त्याच्यामुळे आजच सगळी पळापळी त्यांची तपासण्या ज्या राहिलेल्या ते आजच म्हणजे पूर्ण करून उद्याच्याला पेशंट ऑपरेशनला घ्यायचं असं त्यांचं असतं नियोजन असतं ते सगळं.
आणि मग त्याच्यात कसं आहे जरा मस्त लवकर जायचं नियोजन होतं आपलं. म्हणलं आपण आम्ही म्हणतो सात वाजेपर्यंत जरी तिथं गेलो असतो तरी म्हणजे इथून लवकर जरी गेलो असतो ना आपण, थोडा अंधार जरी पडला असतो ना आपल्याला तरी आपण दवाखान्यात पोच झाला असतो, जेणेकरून राजाभाऊला बी त्रास नसता झाला. आता पिंकी म्हणजे तिथं कसं आहे बारकं लेकरू ती बघून पेशंट बघायचं, राजाभाऊला बाहेर इकडे तिकडे पळायचं सारखं झाला त्याला भरपूर आज त्रास. पण आता कसं आहे आता दाजीला उद्या मस्त आता मला भावानं बहिणीनं उद्या काम मला अकरा वाजेपर्यंत बोलवलंय, पण जाणं नाही होणार, शक्यच नाही होणार जाणं.
उद्या तर तिकडं दिवस जायचा.
हा उद्या आपला तिकडंच दिवस जाणार आहे आणि उद्याचा दिवस गेला म्हणजे दाजीला बुधवारी सुट्टी आहे. आता मी जर उद्या गेलो ना तर डायरेक्ट गुरुवारीच येणार तिकडून मी. गुरुवारी तिकडून मी दहा वाजता दहा अकरा वाजता तिथून निघणार, आपलं इथं यायचं आणि इथून डबा बांधून कामावर जायचं, असं दाजीने नियोजन केलेलं आहे. पण आता त्याच्यात काय झालं की म्हणजे आता काय भावा बहिणींना सांगायचं म्हणजे नाही बोलत बरं का आता मी पैशाविषयी मी तर काय बोलतच नाही कोणाला.
आपण मला काय म्हणायचंय, पैशाविषयी बोलण्याचा विषय येतच नाही ना.
हम्म नाही नाही नाही
करतय ना आता लोकांनी जर नाही दिलं मी म्हणते पैसे तर काय मग?
पैशाचं नाही, लोकांचं नाही म्हणत मी, लोकांचा विषय म्हणतच नाही मी. ह्याच्यात कसं आहे भावानं बहिणीनं माहिती आहे का, आता कोणी किती घातलं कोणी किती घातलं हे म्हणजे ह्याच्यावर जास्त चर्चा चालू आहे,
हा, पण मला काय म्हणायचंय, ऑपरेशन चाललंय, ऑपरेशनचं काम चाललंय, जिथे आपापल्या पद्धतीने जीव हाता होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतोय. इथं कुणी किती घातलं आणि कुणी किती नाही घातलं, ही काय रेस लावली का काय घोडाघोडीची?
रेस रावलेला आहे. आणि मला काय म्हणायचं ह्याच्यात म्हणजे काय इथं पडलंय आम्हाला ऑपरेशन करायचं सासूबाईचं, आणि त्याच्यात आपापल्या ह्यांच्यातली यांच्यात भांडण लावायचा प्रयत्न चाललेला आहे, खरं सांगायची परिस्थिती म्हणजे.
हम्म आणि ऑपरेशन उद्या. हा,
हा तर आता मी इथून घरून गेलो, झालं का म्हणजे गोल्ड लोन केलं. आता हे नाही मी सांगत कोणी किती दिलं आणि कोणी काय केलं आणि काय नाही, ते काय आपल्याला काय आता दाजी काय ह्या बा ह्याच्यात.
आणि मी पहिल्यापासून हीच गोष्ट सांगत आली की मला कुणालाही काही सांगण्याची गरज नाही की कुणासाठी कुणी किती केलं आणि कुणासाठी कुणी किती केलं, मला ही सांगण्याची गरज नाही. आणि मी काय केलेलं मला कुणाला सांगायचं पण नाही. विषय असा आहे.
आणि राहिला म्हणजे कसं विषय आहे तुमच्या पूनम ताई तुम्हाला माहिती आहे, आजारी असते ती डेली डेली म्हणजे तिला म्हणजे जमत नाही.
हा, मला जमत नाही, धावपळ जमत नाही.
हा, आणि आता विषय जर तुम्हाला खोट नाही सांगत, जर समजा आता सासूबाईच्या ऐवजी दुसऱ्या एखादा समजा गडी माणूस असता तर दाजी पूर्णपणे दहा बारा दिवस पंधरा दिवस राहिला असता.
आ
आणि विषय असा आहे की गड्या माणसाला तिथं म्हणजे अं, कसं आहे तिथं लेडीज लेडीज आहे, सासूबाई आहे आपली, लेडीजच्या वॉर्डामध्ये गडी माणूस जाऊ शकत नाही. जर बा उचल साचल करायचं म्हणलं तर जाऊ शकतो, असं काही नाही, पण दिवसभर बसू शकत नाही त्या ठिकाणी. मग गड्या माणसाचं काय काम आहे, फक्त बायाची जी काम आहे तेवढाच तो करू शकतो त्या ठिकाणी राहून. तिथं बायांची कामं तो जी बायांना उचल असेल तिथं थांबणे बा दिवसभर वार्डात ही कामं नाही करू शकत तो. तिथं बाया माणसाचीच गरज आहे. आता त्याच्यात काय झालं, जवळजवळ पाच सहा दिवस झालं पेशंट म्हणजे ऍडमिट केलेले आहे. आणि मग माणूस तिथं राहायचं म्हणजे ती बी माणूस ताठून जातोय. प्रत्येकाला वाटतं की बाबा आपण जरा अं, म्हणजे घरी येऊन जरा दोन दिवस आराम करावा. तसं योगिताला बी वाटलंय की आपलं बाबा घरी येऊन जरा दोन दिवस आराम करावा. आता त्याच्यात काय झालं की मग आता दुसरं माणूस म्हणजे आता मस्त तुमची पूनमताई जर व्यवस्थित असती, खटाखट जर असती तर ती बी तिथं चार पाच दिवस म्हणा आठ दिवस तिथं म्हणा. आता किती मी म्हणतो दुसऱ्याचं जाऊन द्या, तिची आई आहे ती, आता आईसाठी ती राहिली राहू शकत म्हणजे राहिली नसती का हे विषयी. पण कसं आहे, आता लोकांच्या तोंडाला काय हात लावता येत नाही, म्हणजे कोणाला काय कोणाला काय कमेंट करायची ते त्याच्या पद्धतीने ज्याच्या त्याच्या पद्धतीने ती करते. आणि मी दाजी म्हणजे काय जास्त म्हणजे बोलत नाही.
अहो विषय तसा नाही, विषय ती बी आहे, तब्येतीचा तर आहेच आहे, पण मला कुठं सगळं सोडून नुसतं पळायचं काम करायचंय.
हा,
हा, मग माझी सगळी फॅमिली तर घेऊन मी दवाखान्यात जाऊ शकत नाही ना.
आता हे विषय जाऊ शकत नाही ना, सांगा बरं तुम्ही.
हा, मला असं आहे का की मी पुढं पाऊल टाकला आणि मला मागं वळून बघायचंच नाही?
हा,
हा, पुढं पाऊल टाकला म्हणजे पुढं चालत राहायचंय.
विषय असा आहे की माहिती आहे का, तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्हाला सांगायची गरज नाहीये. आ, मोठ्या पोरीचं पिलूचं पेपर चालू आहे इथं सध्याच्याला, आणि दोन्ही पोरींची शाळा बी चालू आहे इथं. आज लेकरं बाळा आपण इथं टाकून बरं गेलं का व्हायना, आपण दोन दिवस जाऊ, तीन तीन जाऊ, तीन तीन दिवस तीन दिवस जाऊ. आता त्यांनी इथं का कुणाच्या जेव्हा खायचं आणि कुणाच्या जेव्हा त्यांनी घरात काय आणायचं ते काय नाही हाय नाही काय, हे सगळ्या गोष्टी असतात घरात बारीक बारीक.
आणि बरं आम्ही दोघं तिथं जाऊन जर राहिलो तर काम आता आता सध्याची परिस्थिती तर अशी आहे की नवऱ्याने काम करून घरात आणणे, मी एवढी रिस्क घेत नाही कामाची. सध्याच्याला मिशन काम सुद्धा मी बंद ठेवलेलं आहे. आता आठ अजून दोन चार दिवसा बारा तारखेला अजून मला आहे ना राहुरीला दवाखान्याची माझी तारीख आली. काय जख मारायची आता मी?
<laughs> आणि
हा, माझी गोळ्या औषध आठ दिवस झालं बंद आहे तर धावपळी धावपळीच्या ह्याच्यात.
बरं, आता आजचाच विषय घ्या, तुम्हाला सांगतो. तर अं, शिवण्या शाळेत गेली आणि अं, तिचं अचानक पोट दुखायला लागलं,
पोट दुखायला धावत पळत मॅडमचा फोन आला की जावं लागलं शाळेत.
शाळेत जावं लागलं, तिला घरी घेऊन यावं लागलं. येताना गोळी त्याला घेऊन आलो आणि तिला गोळी दिली. तिने एक तासभर आराम केला तेव्हा तिला बरं वाटलं. बरं, आता आपण इथं नसतो, हा, काय केलं असतं बरं सांगा बरं आता तुमच्याच मनाने.
परत आज तडजोड करायला तुमच्या दाजीला जावं लागलं. मी काय गेली नाही का तर माझी तब्येत व्यवस्थित नाही, मी धावपळ करू शकत नाही जास्त. मी प्रत्येक वेळेस तीच सांगितलेलं आहे, मी धावपळ करू शकत नाही जास्त, जास्त धावपळ मला हानिकारक आहे का नाही.
बरं, मी आता कामावर गेलो असतो आज, बरं तडजोड झाली असती का?
पण काय लोकांना भरपूरच स्पष्टीकरण द्यावं लागतंय. ते दुखण्याचं राहिलंय बाजूला आणि ह्यांना स्पष्टीकरण देत बसावं लागतं.
झाली असती तडजोड, असं काही नाही, पण निमन अर्धच झाला असतं. मग तिथं काय करायचं, दवाखान्यात काय करायचं? हा
सध्याची वेळ कोणती आहे स्पष्टीकरण देण्याची नाही. थांबा जरा, सगळ्यातनं मोकळं होऊन द्या, सगळ्यातनं मोकळं होऊ द्या.
हा, स्पष्टीकरण द्यायचंय सगळ्यांना, पण टाइम आहे त्याला जरा.
सगळी रीतशीर तुम्हाला स्पष्टीकरण भेटत्याल, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं योग्य स्पष्टीकरण दिले जाते. पण थांबा, वेळ वेळ कशी आहे, वेळ जरा वेगळी वेळ आहे हो. एवढी वेळ निघून गेली ना, योग्य स्पष्टीकरण दिलं जाईल.
नाही, पण तरी बी भाऊ बहीण म्हणतातच नाही काय आहे बा, बहिणींच्या आता भावांच्या कमेडी येतात सध्याच्याला वेळ काय आहे? आणि तुम्ही त्या पद्धतीला जाऊन स्टेपला जाऊन कमेंट टाकू नका सांगतात बी.
हम्म बरं, असं नाही की तेवढंच पेशंट आहे, इकडं दुसरं पेशंट हायपर होतं या.
पण आता कसं आहे, हा टेन्शन
हा, असं नको व्हायला की ती बी पेशंट जाऊन तिथं सेटल झाल्यावर मग तर अवघडच होऊन बसल. हा, तरी रात्री ती परिस्थिती झाली होती माझी निर्माण सध्याच्या.
नाही, ती मग काय म्हणतात माहिती का, रात्री लय ओरडत होती, एवढत होती आणि आता कशी टाळाटाळा बोलती.
नाटक करत होती, नाटक करत होती ती,
हा, मग आता कसं आहे नेमकं बोलायला काय पाहिजे नेमकं?
नाटक चालू होतं.
हम्म.
नाटक नाटक करून तुम्हा तुमच्या पुढे नाटक केल्यावर मला तुम्ही आहे ना तेवढं ही देता ना, काय म्हणतात, बक्षीस मिळतात मला तुमच्याकडून.
हा?
ही जी वाईट वाईट बोलतात ना लोक, ह्यांना
आणि हो का, तुम्हाला एक सांगतो, अजून एक सांगतो, ह्याच्यात कुणी पैसे कमी घालीत नाहीये, सगळी सारखं पैसे घालतात. हे विषय हे ध्यानात धरा तुम्ही. सगळ्यांच्या माग अडचणी येत, तरी बी काही बी करून आज अं, सासूबाईचा खर्च म्हणजे सगळ्यांनी म्हणजे बुवा प्रयत्न केलेला आहे, असं काही नाही.
आता अजून काय तुम्हाला म्हणलं पाहिजे आणि बोललं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे.
आपलं तर सध्याची परिस्थिती अशी आहे की मी हाय लेवलला जाऊन कोणालाही उत्तर स्पष्टीकरण देऊ शकत नाही. मला जर जास्त लोड घेतला ना तर माझी परिस्थिती जास्त बिघडते भाऊ बहिणीने.
आणि सगळेच जातात, आम्ही असं नाही म्हणत, सगळे जातात. हम्म आता त्याच्यात कसं आहे, दाजी पडला कामाचं टेन्शन दाजीच्या माग, राजभाऊ पिंकी योगिता, आता हिचं तर काही विषय नाही, हिचं काय म्हणजे तब्येत बिघडलेली असते, ही काय वा एवढं दडा करू शकत नाही. केला दडा तिने बी, बारामतीला गेलो दवाखान्यात, तिथं त्या काय कोणता दवाखाना, महिला हॉस्पिटलमध्ये बुवा चला ऍडमिट करावं म्हणून इथून बुवा स्वतःच्या जीव म्हणजे काय दुखण्या पाण्याचा विचार नाही केला, इथून धावपळी तिथं गेली, तिथून परत प्रवास करीत तिथं नगरला, म्हणजे तकलीफ वाढली ना, जास्त त्रास वाढला.
महिला हॉस्पिटल
हम्म त्रास म्हणजे काय आहे माहिती का, ज्यावेळेस पेशंट कुठलं तरी कोर्स करीत असतो, औषध गोळ्या घेत असतो, त्याला आरामाचीच गरज असते, त्याला ती प गोळ्या औषध घ्यायच्या म्हणा तर त्याला ती पथ्य बी पाळावं लागतात डॉक्टरनी सांगितल्यावर.
आमची गेली पत्ते.
जर हे असं इकडे तिकडे पळापळी धावपळ म्हणल्यावर काय पथ्य पा पाळणं होणार आहे, काय होणार आहे, मग त्याला नाही जे आता तकलीफ व्हायची होय नेमकं. हा बरं आमच्या मागं कसं आहे, तीन लेकरं बाळ आहे, ती तीन लेकरं बाळ सोडून काय कुठं आठ आठ दिवस चार दिवस आठ दिवस राहायला बी चान्स नाही. हम्म बरं इथं पेपर आहे चालू मोठ्या पोरीचं, आता आभ्या यांचं पेपरचा परीक्षा येते आणि हा जर सुट्ट्या लागल्या पोरींना मग बाग वेगळा आहे बुवा.
विषय असा आहे,
हा
मला आहे ना एम आर आय करायचंय भाऊ बहिणीने, आणि सध्याचं माझं दुखणं पण आहे ना डोक्याकडलंच आहे, त्याच्यामुळे एम आर आय करायला मी आहे ना रिस्क पण घेईना.
हा
का माहितीये का, एम आर आय केला केलं की डॉक्टर काय म्हणतात, दोन दिवसाची तीन दिवसाचीच वर ही देतात, पाच दिवसाची, दोन दिवसाची, चार दिवसाची, एवढ्या वेळेतच ही असं असं करावं लागेल. त्याच्यामुळं ती एम आर आय बी करायला नको आणि धावपळ बी करून घ्यायला बी नको, असं आहे झालंय ती. त्याच्यामुळं मी माझं तर एम आर आय आहे ना सगळं निपटल्याशिवाय करणार नाही. अशी परत माझी बी अर्धी साईड सुचती या हे काही, आणि त्याच्यात काल पडल्यामुळं तर हो काही अर्धा भाग असा पाठीमागचा हे झाला
आणि हे तिथं आहेत ना, तिथं पेशंट आहेत ना, हे अशीच आहेत, कोणाचं एका साईडने बधीर झालेलं आहे, कोणाचा हात गेलाय, कोणाचा पाय गेलेला आहे, आणि
नाही. आता मला बरं आहे बरं का, काल लय म्हणजे बेकार होती माझी अवस्था.
कोणाचं ते एका लेडीजला तर विचारलं तर त्याला एका साईडने तर गाज बिघडता याला. म्हणजे ही कोणाच्या शिर चोकअप आहेत, कोणाचा म्हणजे काय प्रॉब्लेम आहे, हीच सगळी पेशंट आहेत. म्हणजे ज्या त्या वार्ड वेगळी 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 वार्ड आहेत. हा
मानामुळंच त्या डोक मला आहे ना ह्या मानामुळं त्या खांद्यामुळं डोक्याकडं हे होत्यात हो, मुंग्या हे निघत्यात. मला आहे ना कोणता प्रॉब्लेम आहे ना की शिर चॉकअप म्हणून एक्सऱ्यात निघतं आणि परत आता दुसरा एक्सरा काढला तर नॉर्मल निघाला. नेमकी भानगड काय आहे तीच कळना. पहिला एक्सरा.
ती काय आहे माहिती आहे का, एम आर आय केल्याशिवाय कळणार नाही नेमकं काय भानगड आहे नेमकी ती. पूर्ण शरीर चेक चेकअप केलं ना तरच कळणार की बाबा मा काय प्रॉब्लेम आहे काय नाही हे कळणार नेमकं, तसं कळू शकत नाही. आणि एम आर आय केला ना मग योग्य निदान बुवा, त्याच्यावर गोळ्या औषधं काहीतरी घेता येणार, म्हणजे योग्य म्हणजे ट्रीटमेंट योग्य. आता मग आपण हे राहुरीचा दवाखाना चालू केलेला आहे, त्या दवाखान्यात मी जरा थोडा फरक पडलेला आहे, पण त्याच्यात मध्ये मध्ये हे जरा काय झालं, धावपळ जास्त वाढल्यामुळं काय तकलीफ जास्त वाढली.
हम्म पण जाऊन दे आता, होईल तकलीफ.
आता बघू दाजीला
कसं आहे, वाईट दिवस जातील निघून, चांगले दिवस येतील. आजचा दिवस वाईट गेला मग सगळे दिवस काही तसं सारखंच येत नाही. तर आता हाय अडचण, आईचं ऑपरेशन आहे मोठं, देवाने त्यातून बाहेर काढावं बस एवढीच ही की आई सुखरूप म्हणजे चांगल्या ह्यानं त्याच्यातून पार पडावं ऑपरेशन आणि सगळं व्यवस्थित व्हावं. भोलेनाथा चरणी हीच प्रार्थना आहे आपली. आणि कसं आहे माहिती आहे का, वाईट वेळ ही काही जास्त दिवस टिकून राहणारी नसती. वाईट वेळ येते बी जाते बी, चांगले दिवस बी येतात बी जातात बी. कोणताच दिवस आपल्यापाशी राहायला आलेला नसतो, बरोबर का नाही भाऊ बहिणीने? त्याच्यामुळं जास्त आहे ना कुठल्या बी गोष्टीला जरा खंबीरच राहावं लागतंय. पण कसं आहे, मस्त खंबीर राहतंय माणूस. आता मग काय काय लोकांनी तर काय उठावलंय मला, दिराने सासूने लय हाणलंय म्हणून मला.
कोणाला कसं आहे माहिती का, जाऊ द्या हे विषय आता आम्ही सध्याच्याला हा चर्चा होणार नाही याच्यावर.
त्यांनी एक ह्या विषयावर बी चर्चा होईल, पण सगळ्या गोष्टी ही आईकडल्या ज्यावेळेस सगळ्या गोष्टी पार पडतील ना त्यावेळेस सगळ्या विषयावर अगदी योग्य पद्धतशीर चर्चा होईल.
हा हा
त्याच्यामुळं मला असं वाटतंय हो का, कोपरापासून हात जोडून नम्र विनंती की जी चाललंय ना त्या गोष्टीतून तुम्ही आहे ना काही जर तुमचे तुम्हाला जर द्यायचं असेल तर देवा काय नाही, त्या गोष्टीवर तुम्हाला जर करायचे असेल तर देवाला प्रार्थना करा की जी काय चाललंय ही सगळे योग्य आणि व्यवस्थित होऊ द्या. की उगाच आपलं ही काय करतंय ती काय करतंय, कोण कुठं गेलं कोण कुठनं आलं, ह्या ज्या विषयावर चर्चा करण्यापेक्षा की आई कशी बरी लवकर होईल ही देवाला फक्त काय नाही दिलं तर प्रार्थना तर देव देवाला दोन हात जोडून आपण करू शकतोय, बरोबर का नाही?
पण पण मला एकच म्हणायचं माहिती आहे का, आता ह्या आमच्या वेळ कुठली, वेळ कुठली आहे आज तिकडं दवाखान्यात पेशंट आहे, घरी पेशंट आहे, ही नातेवाईकांनी समजून घ्यायला पाहिजे नव्हतं. यांच्या वेळ कुठली आहे आणि आपण ह्या गोष्टीला हात घाला नव्हता पाहिजे. जाऊ द्या, सा कसं आहे, जरा सध्याच्याला आपण आहे ना ह्या गोष्टी मागं ठेवलेल्या आहेत. सध्याच्याला काय आहे, आपल्या मागं पेशंट आहे, पेशंट असल्यामुळं आपण सध्या जरा शांत इथं. हा, त्याची बी वेळ येईन सगळ्या गोष्टी.
आणि सगळ्याला सगळ्यात तोड उत्तर देणार मी पण, पण मला पण जरा थोडंसं ह्याच्यात येऊन द्या, कारण की माझी पण सध्याची परिस्थिती अशी आहे की मी जास्त टेन्शन जर म्हणजे घेऊन जर बोलायला लागले कोणाला तर माझे डोकं म्हणजे कालचाच प्र प्रकार सांगितलाय मी तुम्हाला की मी चक्कर येऊन बोलताना मी चक्कर येऊन पडली आणि माझ्या डोक्याला मार लागला.
हा हा
त्याच्यामुळं रात्री मी तीन वाजेपर्यंत डोकं दाबत होता का नाही तुम्ही?
आता त्याच्यात तर कोणी काय कमी व्हायचं, काय चोळा चोळीचं का काय कमेंट केलेली आहे, लाजा वाटल्या पाहिजे ना जरा.
हा, त्या बायाला तर आहे ना लाज, तिनं शरम तर विकूनच टाकलेली आहे. ती चोळा चोळी म्हणणारी, तिच्या जिंदगीत फक्त चोळा चोळी ह्योच तेवढा इंटरेस्ट बाकी राहिलेला दिसतोय चोळा चोळीचा. बेडरूम मधली चोळा चोळी जी म्हणती ना, तिच्या जिंदगीत तेवढ्यात, तिच्या जिंदगीला तेवढ्यातच इंटरेस्ट आहे.
काय आहे इथं सोशल मीडियावर भरपूर म्हणजे कसं आहे इथं माणसं एवढं चांगली इथं चांगल्या माणसात अशा माणसाने कमेंट केलं की माणूस ती,
तर बाई ती चोळा चोळीच्या कामासाठी तू मोकळी आहे तर ती तू रोज करत बस. आणि राहिली गोष्ट तर अजून बी तुला एक गोष्ट सांगते मी की नवरा बायको आहे तर ती गोष्ट करायची ही सगळ्या दुनियात नैसर्गिक आहे ती. मला नाही वाटत की काय जरी काय कुठली गोष्ट केली तरी जगाच्या वेगळं करत असेल ती माणूस म्हणून. तर तुझ्या तू आहे ना सोशल मीडियावर मी म्हणते की तुझ्या बेडरूम मधलं चाळ ती दाखवत जा. आमच्यासारख्या लोकांना नको मजबूर करत जाऊ काही गोष्टी बोलायला.
आणि तू हे कमेंट टाकून आहे ना तू तू तुझी लेवल दाखवलेली सोशल मीडियावर जनतेला.
हा हा आणि ते बी हा सारखं. आता रात्री माझी परिस्थिती भाऊ बहिणीनं माझी एवढी तब्येत बिघडली होती, मग नवऱ्याने डोकं चोळलं, माझ्या डोक्यावर नवरत्न तेल टाकलं. मग काय ह्याच्यात काय तुम्हाला म्हणजे काय वेगळं वाटलं का? काय त्याच्यात दिसलं का काय वेगळं? ह्या बायला थर्ड क्लास बायला बोलताना म्हणजे लाजच कशी वाटत नाही काय नो बाय असल्या बायांना.
असं हे असते आता काय आहे.
चला भाऊ बहिणीनं, जास्त काय बोलत नाही आता, जास्त बोलू बी वाटत नाही एवढ्या ह्याच्यात. दोन तीन दिवस झालं थोडं रिलॅक्सच घेतलंय. माझी माझी जरा तब्येत जरा एवढी क्लिअर नाही झालेली. मस्त मगाशी सलाईन भरलंय, म्हणलं टणटणीत होईन लगेच चांगली, पण काय अजून एवढं मला वाटत नाही की म्हणजे असा कमजोरपणाच वाटवतो वाटतोय मला अजून बी. तर बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
आता पुढं म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये पुढं आता जरा धावपळीचं थोडंसं अजून बी आहे काम.